नमस्कार. आता मैदानामध्ये रस्सीखेच स्पर्धा चालू होते आणि एक एक माणसासोबत एक एक माणूस विरुद्ध अशी स्पर्धा खेळत असतात. त्यानंतर ऋषिकेश विरुद्ध सारंग अशी स्पर्धा चालू होते. आता सारंगला ऋषिकेशचा वीक पॉईंट माहीत असतो, म्हणून स्पर्धेला सुरुवात झाल्याबरोबर ऋषिकेश हा आता जिंकणार आहे हे सारंगला कळतं. त्याबरोबर सारंग लगेच ॲक्टिंग करायला, नाटक करायला सुरुवात करतो. सारंगला माहीत असतं, जर मला काही झालं तर ऋषिकेश दादा माझ्यासाठी स्पर्धा काय काहीही सोडून माझ्यासाठी धावत येईल, त्यामुळे मग मी ही स्पर्धा जिंकू शकतो. असं म्हणजे ऋषिकेश दादाला फसवून आपण जिंकायचं असं काळं सारंगच्या मनात आलेलं असतं. ऐश्वर्यासोबत राहिल्यावर सारंगला हा गुण तर लागणारच, कारण ऐश्वर्याच्याच मनात नेहमी दुसऱ्यांबद्दल काळं वाईट करण्याची वृत्ती असते. तर तिच्या नवऱ्याला आता बैल सारंगला देखील हीच वृत्ती लागलेली आहे. स्वतःच्या सख्या भावाला फसवून तो आता स्वतः जिंकण्यासाठी धडपड करत आहे आणि तो नाटक करायला सुरुवात करतो. आई गं, पोटात दुखतंय, खूप पोटात दुखतंय माझ्या, आणि पोटावर हात ठेवून असा मुद्दाम पोटात दुखण्याचं नाटक करायला सुरुवात करतो. आता मात्र सारंगला त्रास होतोय हे बघून ऋषिकेशच्या मनाला वाईट वाटतं आणि तो भाव म्हणून त्याच्या मदतीसाठी येणार, पण त्याच्या हातात एक रशीचा दोर असतोच. तो त्याला तिकडे जावंसं वाटत असतं की सारंगला जाऊन मदत करावी, त्याला काय होतंय विचारावं. तोपर्यंत सारंग हे बघत असतो की ऋषिकेश दादा आपल्याकडे यायला निघतोय. तोपर्यंत भामटा सारंग सगळी रशी आपल्याकडे ओढून घेतो. हे जानकीच्या लक्षात येतं की हा सगळा सारंगचा डाव आहे, तो खोटं नाटक करतोय पोटात दुखण्याचं. तेव्हा जानकी जोरात ओरडते, ऋषिकेश, जेव्हा ओवीला शाळेत जायचं नसतं तेव्हा ओवी काय करते? पोटात दुखण्याचं नाटक करते. हे नाटकच चालू आहे, तुम्हाला हरवण्यासाठी हे नाटक चालू आहे. ऋषिकेश, ऋषिकेश. आता ऋषिकेश हरणार, तोच ऋषिकेश धावत जातो आणि रशी पकडतो आणि सगळी रशी आपल्याकडे खेचतो आणि रशी सकट त्या भामट्या सारंगला देखील खेचतो आणि तोंडावर पाडतो. आता मात्र शेवटी ऋषिकेशच जिंकतो. कितीही काहीही सारंगने केलं, कितीही लबाडीगिरी करून ऋषिकेशला फसवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा सारंग हा काही जिंकला नाही. शेवटी ऋषिकेशच जिंकला. आता मात्र जानकी धावत पुढे येते आणि सारंगच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, सारंग भाऊची लाज नाही वाटली तुम्हाला असं नाटक करताना? अहो खोटं बोलून तुम्ही स्वतःच्या भावाला फसवताय, पण मी आहे, मी असं होऊ देणार नाही. नाटक केलं ना पोटात दुखण्याचं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, कसला असशील ना तू. आणि ऋषिकेश देखील त्याच्या सनसनीत कानाखाली मारतो. भर स्पर्धेत आता सारंगने सगळ्यांसमोर कानाखाली खाल्लेली असते. आता मात्र ऐश्वर्याच्या रागाचा तिळपापड होतो. ती पुढे येते आणि म्हणते, खबरदार माझ्या नवऱ्याला हात लावलात तर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बाजूला हो, ह्याला हात काय, याला इथे चांगलं तुडतुड तुडवेन मी आता. तेव्हा सौमित्र म्हणतो, हा मार खायच्याच लायकीचा आहे. आणि सौमित्र सुद्धा त्याला ढकलून देतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली, दादाला लबाडीगिरी करून फसवत होतास, हरवत होतास, अरे लाज नाही वाटली तुला असं करताना?
लहान मुलांसारखं काय पोटात दुखण्याचं नाटक केलंस, शी. आणि सगळे गावकरी, मुळशीतली माणसं, स्पर्धक सगळे सारंगवर बघून हसत असतात. आता मात्र स्पर्धेच्या ठिकाणी एकच हशा पिटलेला असतो. सर्वजण सारंगकडे बघून हसत असतात. आता सारंग खाली मान घालून उभा असतो आणि रागाने तिथून निघून जातो. त्याच्या पाठोपाठ ऐश्वर्या देखील. आणि आता ही रस्सीखेच स्पर्धा देखील ऋषिकेशने जिंकलेली असते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.